नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा OOAcademy मध्ये मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत महिला व बाल विकास विभाग परीक्षा 2025 24 ची जाहिरात आहे. 25 मध्ये ही एक्झाम पार पडलेली आहे TCS company मार्फत. तर या परीक्षेमध्ये विविध पदाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध झाली होती. यामध्ये संरक्षण अधिकारी असेल, परिवीक्षिका अधिकारी आहे, ठीक आहे, कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक या सर्व पदांचा या परीक्षा जाहिरातीमध्ये समावेश होता. तर आपण आज बघणार आहोत या परीक्षेमध्ये प्रथम उत्तर तालिका प्रसिद्ध झालेली आहे, तर नॉर्मलायझेशन होणार आहे किंवा नाही, तर झालं तर मार्क वाढणार आहेत किंवा कमी होणार आहेत आणि निकाल कधी लागणार आहे, या संपूर्ण माहिती संदर्भात तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, जास्त वेळ न घेता आपण बघणार आहोत जे ऑफर आहे खास करून महिलांकरिता जागतिक महिला दिनानिमित्त आज शेवटचा दिवस आहे. कोणतीही बॅच तुम्हाला वर्षभराकरिता फक्त 2000 रुपयामध्ये जॉईन करता येणार आहे. यामध्ये आरोग्य सेविका आहे, अंगणवाडी मुख्य सेविका, सरळ सेवा आणि अंतर्गत दोन्ही पदांचा समावेश आहे. सरळ सेवा, वनरक्षक, स्टाफ नर्स आहे, ANM, JNM आहे, टेट, स्वच्छता निरीक्षक, TET या सर्व बॅचेस तुम्हाला 2000 रुपयामध्ये, कोणतीही बॅच 2000 रुपयामध्ये 1 इयर व्हॅलिडिटी असणार आहे. याकरिता 8010457760 या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, कारण तर आपण संपूर्ण माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. WCD exam कोणती एक्झाम आहे? Women and Child Development Exam 2025, 236 पदाची. एकूण किती पदे होते? एकूण पदे 236. तर यामध्ये संरक्षण अधिकारी महत्वाचा आहे, परिवीक्षिका अधिकारी सर्वात महत्वाचं जे पद आहे मुख्य सेविकेच्या दर्जाचं परिवीक्षिका अधिकारी, 57 पदे होती याची. ही परीक्षा तुमची TCS company मार्फत वेगवेगळ्या सेंटरवरती ऑनलाईन स्वरूपामध्ये पार पडलेली आहे आणि प्रथमतः हा TCS IBPS company मार्फत कोणत्याही एक्झामला निगेटिव्ह सिस्टीम लागू करण्याची पद्धत या वर्षीपासून अंमलबजावणी त्याची चालू झालेली आहे. त्यामुळे जो तुमचा कट ऑफ वगैरे आहे 200 मार्क आहेत, 100 प्रश्न, तर यामध्ये ज्या विद्यार्थ्यांचा चांगला अभ्यास आहे त्यांनी 85-90 क्वेश्चन सॉल्व्ह केलेले आहेत. बरोबर आहे, मी जे बोलतोय ते तुम्हाला मान्य होत आहे, ठीक आहे. तर यानंतर आपल्याला बघायचं आहे पुढचं नॉर्मलायझेशन म्हणजे नेमकं काय असतं, काय होणार आहे का नाही एक्झाम मध्ये. नॉर्मलायझेशन तर वेगवेगळ्या शिफ्टमध्ये 10 ते 12 दिवसामध्ये तुमची ही परीक्षा 3 शिफ्टमध्ये, सकाळ 9 ते 11 असायचा, नंतर 1 ते 3, नंतर संध्याकाळचा, 3 शिफ्टमध्ये परीक्षा पार पडलेली आहे. तर नॉर्मलायझेशन होणार आहे, बरोबर आहे. त्यानंतर प्रथम उत्तर तालिकेनुसार तुमचे मार्क तुम्हाला कळालेले असतील. आक्षेप घेण्याकरिता 15 दिवसाचा कालावधी त्यांनी दिलेला आहे. त्यावेळेस तुम्हाला वाटत आहे हे क्वेश्चन आहे, त्याचं उत्तर चुकीचं दिलेलं आहे, तर तुम्ही त्यावरती आक्षेप घ्यायचा आहे. उत्तर बरोबर कोणतं आहे ते द्यायचं आहे आणि त्याचं स्पष्टीकरण, एक्सप्लेनेशन तुम्हाला कुठलं तरी प्रूफ द्यावं लागणार आहे. पुस्तकात ऑथेंटिक बुक मधलं प्रूफ देणे गरजेचं आहे. त्यावेळेस तुमचा जे आक्षेप आहे तो मान्य केला जाणार आहे. त्यामुळे तुमचे मार्क कदाचित वाढू शकतात. एक प्रश्न 2 गुणाकरिता आहे, त्यामुळे 2 ते 3 प्रश्नांचं काही उत्तर चुकीची दिलेली आहेत, त्यामुळे मार्क वाढण्याची दाट शक्यता आहे. आपण तुम्हाला कट ऑफ पण सांगितलेला आहे प्रत्येक पदाचा असेल महिला व बाल विकास विभागामधील, तर तो पण व्हिडिओ तुम्ही पाहून घ्यायचा आहे. जो मेन मुद्दा आहे आपला नॉर्मलायझेशन, तर 100% नॉर्मलायझेशन होणार आहे. आणि ज्या विद्यार्थी आहे, विद्यार्थिनी आहेत, त्यांचा पेपर काही शिफ्ट अवघड होत्या, हार्ड होत्या, काही मीडियम होत्या, काही इझी लेवलच्या होत्या, काही क्वेश्चन इझी लेवलचे विचारण्यात आले होते. त्यामुळे ज्यांचा अवघड पेपर गेलेला आहे त्यांनी अजिबात टेन्शन घ्यायचं नाहीये. नॉर्मलायझेशन मध्ये काय होते माहितीये का? तर तो जो मेथड अवलंबली जाते यामध्ये ऍव्हरेज काढलं जातं प्रत्येक शिफ्टचं, शिफ्टनुसार किती मार्क आहेत विद्यार्थ्यांना, कोणत्या शिफ्टमध्ये कमी आलेले आहेत, कोणत्या शिफ्टमध्ये जास्त आहेत, तर त्यानुसार मार्क जे आहे ते व्हेरीफाय केले जातात आणि जे हार्ड शिफ्ट आहे त्यामुळे विद्यार्थ्यांना मार्क वाढवून दिले जातात. ज्यांचं आता इकडे इझी शिफ्टमध्ये समजा 170 मार्क आले आणि हार्ड शिफ्ट आहे तिथे 150च ऍव्हरेज आहे, तर किती मार्कचा गॅप पडतोय? 20 मार्कचा गॅप पडतोय. ओके, कोणावरती अन्याय, कोणताही विद्यार्थी असो तो कोणावर अन्याय झाला नाही पाहिजे, हे त्याचं मेन उद्दिष्ट आहे नॉर्मलायझेशन होण्यामागे. ओके, एक समान पातळीवरती प्रत्येक विद्यार्थ्याला समान पातळीवरती आणण्याचा हा एक पद्धत राबवली जाते, जेणेकरून कोणाचंच नुकसान या ठिकाणी होणार नाहीये. त्यामुळे कोणाचा अवघड गेलेला असेल, कोणाचा अवघड गेला असेल तर टेन्शन घ्यायचं नाही. कोणाचा खूपच सोपा गेला, 180 मार्क येत आहेत, त्यांनी पण खुश होण्याचा नाही आवश्यकता नाहीये, कारण जेणेकरून तुमचं फायनल लिस्ट लागणार आहे. आता यानंतर second answer key, final answer key येणार आहे. ओके, म्हणजे 20 ते 25 दिवसामध्ये तुम्ही आक्षेप घेतल्यानंतर फायनल आन्सर की येईल, त्यानंतर तुमचा 1 महिन्यानंतर निकाल जाहीर होणार आहे. तर निकालाला कालावधी आहे, तोपर्यंत तुमच्याकडे जे डॉक्युमेंट नसतील ते काढून घ्यायचे आहेत. संच तयार करायचे आहेत. ओरिजिनल डॉक्युमेंट एकदा चेक करून घ्यायचे आहेत, आहेत का व्यवस्थित सर्व. ओके, आणि नॉर्मलायझेशनचं लक्षात घ्यायचं आहे, प्रत्येक परीक्षेला हे लागू आहे. वेगवेगळ्या शिफ्टमध्ये जर परीक्षा पार पडत असेल तर 100% नॉर्मलायझेशन होतं. ओके, त्यानंतर ही तुम्हाला एक्झाम बद्दल माहिती दिलेली आहे, निकालाबद्दल. परत आक्षेप घेण्याकरिता पण काय दिलेलं आहे, प्रूफ, ऑथेंटिक प्रूफ तुम्हाला द्यावं लागणार आहे. त्यानंतर ANM JNM batch तांत्रिक विषयासहित सुरू झालेली आहे. या मध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर बघायला मिळणार आहे, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये. आणि ही पण बॅच तुम्हाला 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त 2000 रुपयामध्ये 1 इयर व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. नागपूर महानगरपालिकेची GNM ची पण परीक्षा आहे, त्याकरिता मेल फिमेल दोघांकरिता होती आहे. त्यानंतर फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच, समाज कल्याणची जी परीक्षा पार पडत आहे, ही फक्त 199 रुपयामध्ये तुम्हाला बॅच उपलब्ध होणार आहे. आपल्याकडे जो नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 8010457760 या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे. आपण चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त लोक मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायचा आहे, जेणेकरून सर्वांना ही ऑथेंटिक इन्फॉर्मेशन समजली पाहिजे. ओके, आपण अपडेट देणारच आहोत, तुम्हाला नेक्स्ट अपडेटमध्ये भेटणार आहोत. ओके, तोपर्यंत धन्यवाद.